नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आपल्या अकरा लवंगाचा प्रभावी उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या दत्त जयंतीच्या ज्या काही सेवा असेल, त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण चालू असेल तर आपल्याला गुरुवारी ह्या सेवा करून देखील आपल्याला गुरुवारच्या पूजेची मांडणी ही वेगळी करायची आहे. या दिवशी ज्यांचे पारायण चालू असतील त्यांना दोन प्रकारच्या पूजेची मांडणी करायची आहे आणि दोन सेवा त्यांना या दिवशी कराव्या लागणार आहे. आपल्याला लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही गुरुवारी दिवसभरात केव्हाही करू शकतात. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आलेला पैसा घरात टिकून राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी म्हणजे नुसता पैसाच नव्हे तर आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, आनंद, धनधान्य या सर्व गोष्टी नांदाव्यात, अखंड प्राप्त व्हाव्यात, अखंड आपल्या घरात यांचा वास असावा, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. याचप्रमाणे आपल्या घरात जी लक्ष्मी येते, जो पैसा येतो तो चिरकाल टिकून राहावा यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करतो, याने आपोआप आपल्याकडे पैसा येत नाही. तर बघा, कष्ट करावे लागतात, कष्ट करून जो पैसा येतो तो टिकावा यासाठी आपण हे उपाय करत आहोत. यासाठी आपल्याला अकरा अखंड लवंग घ्यायची आहे. बघा, ज्या लवंगाला पुढे फूल असतं अशीच लवंग घ्यायची आहे आणि अशा अकरा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. जर का तुम्ही पूजेची मांडणी केली असेल तर त्या महालक्ष्मीच्या पूजेसमोर तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर बसायला आसन घ्या, धूप दीप प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर ह्या अकरा लवंगापैकी एक लवंग आपल्याला उजव्या हातात घ्यायची आहे आणि आपल्याला एक वेळा लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, दुसरी लवंग घ्यायची, ती पण उजव्या हातात घ्यायची आणि पुन्हा आपल्याला लक्ष्मी अष्टक पठण करायचं. असं आपल्याला अकरा वेळा अकरा लवंगा उजव्या हातात घेऊन अकरा वेळा लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. लक्ष्मी अष्टक पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. यामध्ये ह्या सर्व लवंगा ठेवायच्या आहे. याची एक पोटली बांधायची आणि ही पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहे. तुम्हाला जर का अकरा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणणं शक्य नसेल, टायमिंग तेवढा तुमच्याकडे नसेल तर बघा तुम्ही तीन लवंगा घेऊ शकतात. तुम्हाला एक लवंग उजव्या हातात घ्यायची आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही बीज मंत्र म्हटला तरी चालेल, तुम्ही महालक्ष्मी नमो नमः म्हटलं तरी चालेल. तुम्हाला एक लवंग घ्यायची, एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा. ही लवंग तुम्हाला कलशासमोर, माता लक्ष्मीच्या कलशासमोर अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरी लवंग घ्या, पुन्हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणा, पुन्हा ती लवंग माता लक्ष्मीच्या कलशासमोर किंवा मूर्तीसमोर अर्पण करा. असं तुम्हाला तीन वेळा तीन लवंगा घेऊन करायचं आहे. आता यानंतर बघा, आपण जी पोटली तयार केली आहे ती पोटली आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. जर का देवघरात ठेवायला जागा नसेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये देखील ही पोटली ठेवू शकता. मार्गशीर्ष महिना संपूर्ण ही पोटली अशीच ठेवा. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पोटली उचलून घ्या. यातील लवंगा तुम्ही स्वतः तुमच्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायच्या आहेत. बघा, प्रसाद म्हणून खायच्या आहेत. तुम्ही जर का नुसत्या खाऊ शकत नसाल तर तुम्ही चहा करताना त्यामध्ये टाकू शकतात आणि त्याचा चहा करून तुम्ही पिऊ शकतात. आता हा उपाय तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांना दुसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य झालं नसेल अडचणीमुळे, काही कारणांमुळे, तर त्यांनी हा उपाय तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे किंवा चौथ्या गुरुवारी करायचा आहे. त्याचप्रमाणे हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केला तरी चालणार आहे. तर आपल्याला या पद्धतीने अकरा लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय गुरुवारी करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी कुंकुमार्चन सेवा करू शकतात. तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राचं प्रतीक म्हणून सुपारी मांडून तुम्ही त्यावर कुंकुमार्चन सेवा करा. तर या पद्धतीने आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात अखंड वास करते. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. पहा, आपण देवीच्या पूजेमध्ये लवंगाचा वापर करत असतो. ज्या ठिकाणी लवंग असते किंवा आपण देवीला माता लक्ष्मीला लवंग अर्पण करतो त्यावेळी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड वास करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा. धन्यवाद.